चिंचवडमध्ये स्कूल बस आणि बीएमडब्ल्यू गाडीचा भीषण अपघात झालेला आहे. शाळेच्या बसमधील 3 विद्यार्थी हे किरकोळ जखमी झालेत, तर अपघातानंतर बीएमडब्ल्यू कार चालक हा फरार झालेला आहे. कार चालकाचा पोलिसांकडून सध्या शोध घेणं सुरू आहे. या घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
Pimpri चिंचवडच्या ऑटो क्लस्टर समोर एक अपघात झाला, ज्यामध्ये एक बीएमडब्ल्यू आणि स्कूल बस ज्यामध्ये दोघं एकमेकाला समोरासमोर धडकले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ज्या ठिकाणी अपघात झाला तो BRTचा रस्ता हा सार्वजनिक रस्ता नसतानाही दोघांनीही बिना परवाना या ठिकाणी गाडी घातली आणि त्यानंतर दोघांचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये जी स्कूल बस होती त्या स्कूल बसमधील दोघांना जखम झाली असून जो BMWचा ड्रायव्हर आहे तो आता फरार आहे आणि तो त्यामध्ये गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी या संदर्भामध्ये दोघांवरही गुन्हा दाखल करणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चालक अद्यापही फरार आहे. सचिन चपळगावकर, pudhari news, pimpri chinchwad.